नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तिळगुळ तिळगुळाच्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथं आपण करणार आहे तिळाची पोळी. तर त्यासाठी आहे ना ही ट्रिक मी वापरली आहे आणि आहे ना या पोळीमध्ये तुम्ही जितके जास्त पुरण भराल ना तितकी पोळी फुटणार नाही, अजिबात आहे ना पुरण बाहेर येणार नाही. आणि जी पुरण असतं ना ते पोळीवर अवलंबून असतं. पोळी जर तुमचं पुरण व्यवस्थित असेल ना तर पोळी अजिबात फाटत नाही. जितकं पुरण तुम्ही टाकाल ना तितकं व्यवस्थित जाऊन बसतं. आणि बघू शकताय पुरण पूर्ण काठापर्यंत पोचलेले, अगदी खुसखुशीत ही पोळी होती. आणि ही पोळी ना तुम्ही आठ ते दहा दिवस आरामात ठेवू शकता आणि गुळाची असल्यामुळे ना अजिबात खराब होत नाही आणि अगदी खुसखुशीत अशी राहते. त्यासाठी आहे ना रेसिपीला सुरुवात करूया. आपण पोळी कशी केली आहे तर त्यासाठी ना इथं एक कप पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि पांढरे तीळ आहेत ना नेहमी हाय फ्लेमवर भाजायचे नसतात, ते ना लो टू मीडियम हीटवर भाजायचे. कारण आहे ना आपण हाय फ्लेमवर जेव्हा तीळ भाजतो ना तर ते तडतड तडतड सगळ्या दुनियाभरात पसरतात. त्यासाठी आहे ना तीळ नेहमी लो हीटवर भाजून घ्यायचे आणि अगदी एकसारख्या रंगावर आपण याला भाजून घेणार आहोत. तर अगदी फास्ट गॅसवर न भाजता बघा एकसारख्या रंगावर इथं मी तीळ अगदी खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे तीळ आहेत ना एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता आपण तुम्ही म्हणाल हाय फ्लेमवर भा तर आता आपल्याला त्याच पॅनमध्ये ना पाव कप बेसन घ्यायचे आणि बेसनाचा आपल्याला वास आहे ना सुटेपर्यंत बेसन खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर बघा यामध्ये ना मी भाजत असताना तुपाचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये आणि ते बेसन आहे ना अगदी लो हीटवर भाजून घेतलेले आहेत. आणि हे भाजून झालेलं बेसन आपल्याला त्याच डिशमध्ये काढून घ्यायचे, कारण आपल्याला हे सगळे जिन्नस आहेत ना नंतर मिक्सरमध्ये ग्राइंडच करून घ्यायचे. आता त्यामध्येच घातलेत मी एक कप म्हणजे पाव कप शेंगदाण्याचा कूट.
तर पाव कप शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तर तुम्ही अख्खे शेंगदाणे सुद्धा घालू शकता.
जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तर तुम्ही शेंगा आहेत ना त्या शेंग शेंगदाणे भाजून घेऊन टाकू शकता.
यामध्ये ना पाव म्हणजे चार चमचे आहेत ना मिल्क पावडर घेतली आहे मी, चांगली मिक्स करून घ्यायची यामध्येच.
आता हे तर चार चमचे ना मिल्क पावडर घेतलेली आणि मिल्क पावडर जी आहे ना ही तिळगुळ पोळीची आहे ना खरंच म्हणायला गेलं तर जान आहे.
तर मिल्क पावडर आहे ना खरंच तुम्ही घाला, जी गुळपोळी आहे ना त्याला चव खूप छान लागते.
त्याने आहे ना सुगंध खूप छान येतो आणि अगदी खुसखुशीत अशी ही पोळीसुद्धा होते.
चांगलं मिक्स करूया. इथं घेतलं मी मिक्सरचं भांडं आणि यामध्ये ना हे सगळं मिश्रण आपल्याला सुके मिश्रण सगळं काढून घ्यायचं.
आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचेत आणि जे नंतरचे साहित्य आहेत ना ते आपण यामध्ये ॲड करणारच आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे नाहीयेत. आता बघा यामध्ये ना मी इथं एक कप गूळ घेतलाय.
तर यामध्येच आपल्याला घालायचंय गूळ. तर जेवढा मी आहे ना तीळ घेतलं होतं ना तेवढाच मी गूळ घेतलाय.
तर इथे ना सेंद्रिय गुळाची पावडर घेतली आहे मी.
आणि ही आहे ना गूळ पावडर आहे बघा, बारीक सेंद्रिय गूळ आहे हा.
तू जर तुमच्याकडं सेंद्रिय गुळाची पावडर नसेल ना तर तुम्ही आहे ना गूळ किसून सुद्धा घालू शकता.
तर यामध्ये एक चमचा आहे ना मिल्क पावडर घालते मी, म्हणजे दूध मसाला.
आता इथं घेतलाय एक मोठा चमचा आहे ना मिल्क मसाला. तर याचा व्हिडिओ ना ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा.
आणि बघा अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे.
आता अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचे. तर आहे ना कोणत्याही गोडाच्या पदार्थाला मीठ घातलं ना तर त्याची चव दुप्पट होते.
तर कुठल्याही गोडाच्या पदार्थाला ना मीठ घातलं ना तर त्याची चव आहे ना दुप्पट होती. तर यावर झाकण ठेवूया आणि अगदी बारीकसर वाटून घेऊया.
आता यावर झाकण ठेवूया आणि आहे ना छान मस्त मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया.
तर आता मिश्रण चेक करूया.
तर हे बघा अगदी मेणासारखं इथं मी बारीक करून घेतलेले.
ते बघा अगदी बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे.
थोडेसुद्धा यामध्ये तुम्हाला जाडसर कण दिसणार नाहीयेत.
अगदी मेणासारखं वाटलेलं आहे. जितकं बारीक वाटतं ना तितकीच आहे ना पोळी छान अशी फुटते आणि फुटत नाही पोळी.
आता वाढताना आहे ना ही काळजी घ्यायची की यामध्ये ना थोडेसुद्धा कण आले नाहीत पाहिजेत, नाहीतर काय होतं ना पोळी फुटली जाते.
आता इथे ना मी ही प्लेट घेतली आणि या प्लेटमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं.
हे त्याचं मेन मागचं रिझन आहे. अगर जर तुमचा आहे ना एकही कण यामध्ये जर आला ना तर पोळी फुटण्याची जास्त शक्यता असते. जर नवीन शिकणारे असतील ना तर ते सुद्धा बघा पहिल्यांदा करत असतील ना तर अजिबात पोळी फुटणार नाहीत.
आता यामध्ये घालायचे डेसिकेटेड कोकोनट. तर तुम्ही ना डेसिकेटेड को कोकोनट जर घालायचं नसेल ना तर आहे ना यामध्ये तुम्ही किसलेला नारळ आहे ना थोडासा भाजून घ्यायचा आणि तो सुद्धा घातला ना तरी हरकत नाहीये.
आणि यामध्ये ना आपल्याला घालायचं डेसिकेटेड कोकोनट. तर डेसिकेटेड कोकोनट मी काय भाजून घेतलेला नाही आहे, माझ्याकडं ते जे ऑप अवेलेबल होतं ना तेच मी घातलेले. जर तुमच्याकडं हे नसेल तर तुम्ही आहे ना आपलं खोबरं असतं ते किसून घ्यायचं, भाजायचं आणि सगळ्या साहित्यांबरोबर वाटून घेतलं तरी हरकत नाही आहे.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकसारखं असं मिक्स झालं पाहिजे यामध्ये. तर डेसिकेटेड कोकोनट ना मी मुद्दामच मिक्सरमधून नाही काढला, कारण आहे ना तो ऑलरेडीच बारीक असतो आधी आणि अगदीच आहे ना बारीक नाही करायचं आपल्याला.
त्याने काय होतं ना खमंगपणा जास्त वाढतो आणि पोळी टिकायला सुद्धा मदत होते. पोळीचा आहे ना अगदी उग्र असा वास येत नाही. आता हे बघा मी स हे सगळं आहे ना जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे.
आपल्याला ही पोळी करायची ती अगदी खुसखुशीत करायची आहे.
आता बघा जे खा डेसिकेटेड कोकोनट आपण घातलेलं असतो ना तो पूर्ण खालच्या मिश्रणाला सुद्धा लागला गेला पाहिजे.
आणि ही पोळी आहे ना बघा गुळ तिळगुळाची पोळी ही आहे ना आठ ते दहा दिवस आरामात टिकते, खूप चवीला छान लागते.
तर मला काय झालंय ना इथं मिश्रण करत असताना आहे ना मिसळत असताना यामध्ये मला प्लेट थोडीशी कमी पडते.
ते बघा आता हे चांगलं मिक्स करून घेतले. आता हे साईडला ठेवूया.
तर मी त्यासाठी काय केलं इथं पॅन घेतला आहे आणि या पॅनमध्ये बघा मला अगदी व्यवस्थित असं मिक्स करायला येते.
तर मला मिक्स करायला येत नव्हतं म्हणून मी काय केलं, हा डायरेक्ट पॅनच घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय हे ना साजूक तूप घेतलंय बघा मी, तर हे दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं यामध्ये.
आता हे मिक्स कसं करण्याची जी ट्रिक आहे ना तर यामध्ये आपल्याला घालायचे दोन चमचे साजूक तूप. तर साजूक तुपाने काय होतं ना मिश्रणाला बाइंडिंग चांगलं येतं. बाइंडिंगचं काम महत्त्वाचं असतं, अगदी भसभसीत मिश्रण नसावं, त्यामुळं सुद्धा बघा पोळी फुटण्याची जास्त शक्यता असते.
आणि हे चांगलं आहे ना या मिश्रणाला चोळून घ्यायचंय. साजूक तूप असं चोळून घेतलं ना तर आहे ना बाइंडिंग चांगलं येतं आणि आतलं जे आवरण आहे ना त्याला सुद्धा बघा चव खूप छान लागते.
आता इथं आहे ना हे आपण तूप या मिश्रणाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं ना अगदी एकसंधपणा येतो याला आणि थोडासा आहे ना मुटका करणार करताना किंवा आपण पोळीमध्ये पिठामध्ये पुरण घालताना सुद्धा मस्त असं बसलं जातं आणि बघू शकताय छान याचा मुटका होतोय.
हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले आणि मिक्स केल्यामुळे आहे ना बघा चांगला असा मुटका होतो याचा. आणि असा मुटका झाला ना तर आपल्याला आहे ना भरायला अगदी इझी पडतं, म्हणून थोडंसं असं तूप घालून घ्यायचं.
हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अंदाज येतो. जर तुम्हाला ह्यामध्ये अजून एखादा चमचा लागत असेल तो घातला तरी हरकत नाहीये.
ते साईडला ठेवूया. तर हे तर पीठ आहे ना मी पहिल्यांदाच मळून ठेवलं होतं बघा, आणि अगदीच पातळसर मळलेलं नाहीये, थोडंसं घट्टसर मळायचंय आपल्याला.
आता हे तर मी जे घेतलंय ना पीठ यामध्ये मी रवा किंवा मैदा अजिबात वापरलेला नाहीये. तर मी जे गव्हाचं घ गव्हाचं पीठ असतं ना तेच मळून घेतलं आणि हे फक्त पाच मिनटं एका साईडला मुरत ठेवाय मुरत ठेवलं होतं.
तर यावर आहे ना थोडासा आहे ना तुपाचा हात लावून घेते.
त्यावर आहे ना थोडंसं एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि जसं आपलं चपातीचं पीठ असतं ना सेम तसंच मळायचं आहे.
आणि यामध्ये मी आहे ना मैद्याचा अजिबात वापर केलेला नाहीये.
अगदी जास्त घट्टसर मळायची गरज नाही आहे यामध्ये.
आणि बघू शकता अगदी कडक पीठ मळलेले.
आता बघा तुम्हाला मी हाताने दाखवते की पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती कशी येते.
आता यातला ना आपल्याला हा गोळा असा काढून घ्यायचा आहे
आता यामध्ये आपल्याला इथं घ्यायचं आहे गोळा घ्यायचा आहे. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, पीठ घेताना आहे ना कमी घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये ना पुरण जे आपण केलेलं ते जास्त भरतं.
आणि याची अशी पारी करून घ्यायची.
पुरण जितकं जास्त बसतं ना तितकंच काठापर्यंत पुरण पोचलं जातं. आणि जी वाटी बनवायची तर बघा जो मधलं बोट आहे ना ते आपल्याला बो अंगठ्याने आहे ना कडा दाबत जायचे आहेत आणि मधला भाग आहे ना थोडासा जाडसर ठेवायचा आहे.
तर जी हे बोट आहे ना त्यांनी वरती दाबायचं आणि ह्या बोटाने असं खाली दाबत जायचं.
त्यामुळे जितकं आपण पुरण यामध्ये भरतो ना ते जास्त बसलं जातं.
तर यातलं आहे ना हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय,
आता बघा मी इथं पहिला एक चमचा मी पुरण घेतलेले आणि पुरण नेहमी अंगठ्याने दाबून दाबून भरायचं असतं.
असं दाबत घ्यायचं.
तर ज्या नवीन शिकणारे असतात ना त्यांना पुरण भरताना थोडासा
गुळपोळी खायला तित जितकी आहे ना सोपी वाटते ना तितकी करायला बघा खूप म्हणजे इझी अवघड वाट असते आणि ज्या नवीन शिकणारे असतात ना त्यांना खरंच खूप अवघड जाते.
किचकट वाटतं तर त्यांच्यासाठी ही टीप आहे इथं, जितकं तुम्ही दाबून दाबून पुरण यामध्ये भरताना तितकीच पोळी खुसखुशीत आणि खमंगपणा येतो.
त्यासाठी ना अगदी कमी ह्याच्यामध्ये इथं ही गुळपोळी कशी बनवायची तर बघा ह्यामध्ये अजून लागते म्हणून अजून थोडंसं बनवून घेते.
पूर्ण काठापर्यंत आपलं हे मिश्रण पोचलं जातं. तर बघा मी पहिला चमचा घातला तो सुद्धा व्यवस्थित बसलाय आणि आता हा दुसरा चमचा घातलाय.
तर तूप आपण घातल्यामुळं काय होतं ना, पुरण जास्त यामध्ये बसलं जातं.
तर दुसरा चमचा घात घातलताना बघा खाली दाबत जायचंय आणि वरतून जे पिठाचं आहे ना ते वरती उचलत जायचंय. त्यामुळे काय होतं ना, त्यामध्ये पुरण जितकं तुम्ही जास्त घालाल ना तितकं जास्त ते बसलं जातं. तर बघा हा तिसरा चमचा घातलाय मी इथं. तीन चमचे आपलं फक्त लिंबा एवढा गोळा घेतला होता आणि त्यामध्ये ना तीन चमचे पुरण ब-, बसलं गेले.
तर बघा पुरण किती लागतं ह्यामध्ये
तर यामध्ये मला अजून वाटतंय बसतंय म्हणून अजून घालतेय मी. जितकं तुम्ही पुरण बसवाल ना तितकी पोळी खुसखुशीत होती. तर ही टीप आहे ना, ही टीप माझ्या आजीची आहे, कारण माझी आजी आहे ना नेहमी मला स्वयंपाक करताना अशा टिप्स सांगत सांगत असायची की असं कर किंवा तसं कर. आणि तुम्हाला आहे ना कोण टिप्स सांगतं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि व्यवस्थित असे हे सील करून घ्यायचं.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा नक्की कळवा मला.
ते बघा
तुमचे थोडेसे ना कमेंट वाचले ना की थोडंसं मोटिवेशन मिळतं. आता बघा मी गोळा चांगला मळून घेतलेला आहे आणि ना आपल्याला जितकी तुम्हाला पातळ लाटता येईल ना तितकी पातळ लाटली तरी हरकत नाही आहे. तर बघा मी इतकी फास्ट प्रोसिजर मी इथं करते तरी अजिबात यातून पुरण बाहेर निघत नाहीये. आणि पोळी लाटताना पहिल्यांदा काठाकडून सुरुवात करायची. एक काठ एक हात आपला काठाकडे असला पाहिजे आणि दुसरा हात मध्यभागी असला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा जितके पातळ काठ लाटताना तुम्ही तितकीच पोळी पातळसर होत जाते आणि काटापर्यंत पुरण व्यवस्थित असं पोचलं जातं. तर आणि दुसरी टिप म्हणजे ना, जितकी पोळी तुम्ही उलट पलट करून लाटताना तितकीच पोळी फुगली जाते, मौसूदपणा येतो. भले ती पुरणाची असू द्यात किंवा तिळगुळाची असू द्यात किंवा साधी आपली सिंपल चपाती असू द्यात, जितकं तुम्ही आहे ना लाटताना व्यवस्थित तितकीच पोळी पोळी ना मौसूद राहते. आणि जे पुरण बघू शकताय पूर्ण काठापर्यंत पुरण पोचलेलं आहे. आता इथं तवा गरम करायला ठेवलाय, थोडासा तुपाचा हात लावलाय आणि ही पोळी ना आपल्याला खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर तूप पहिल्यांदा लावलं ना तर जी आपण यामध्ये गूळ वापरलाय तो गूळ आहे ना खाली मेल्ट होत नाही, गूळ निघत नाही खाली. आणि आता मी तुम्ही यावर बटर लावू शकता किंवा तेल किंवा तूप काही लावू शकता. तर मी इथे आहे ना तूप लावतीये आणि साजूक तुपाची आहे ना थोडीशी आहे ना पोळीला साजूक तूप थोडंसं पोळीला लावलं ना तर पोळीचा खमंगपणा खरंच खूप छान लागते पोळी. आणि यामध्ये आपण गूळ ॲड केला आहे ना त्यामुळं अगदी खमंगपणा येतो ह्याला. आणि एक सारखं असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे तूप. तर तुम्ही आहे ना मी इथं ब्रशने लावते, तुम्ही आहे ना हाताने सुद्धा लावू शकता. तर बघू शकताय तुम्ही मी तव्यामध्ये पोळी टाकल्यानंतर सुद्धा यातला पुरण बाहेर आलेलं नाहीये आणि पोळी अगदी मस्त अशी फुगती चारी बाजूनी.
तर ही ट्रिक आहे आणि या ट्रिकनी जर आहे ना तुम्ही जर पोळ्या जर केल्या ना तर अजिबात तुमची पोळी फुटणार नाही. आणि आमच्या इथं ना सातारी भागामध्ये बघा, ज्या नवीन संक्रांतीला मुली माहेरी जातात ना तर त्यांना सासरकडून अशा तिळगुळ पोळी करून देतात. तर तुमच्याकडे देतात की नाही ते स्वतः मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या थोडेसे कमेंट वाचले ना थोडंसं मोटिवेशन मिळतं. आणि बघा ही दुसरी पोळीसुद्धा अगदी खमंग खरपूस अशी इथं भाजून घेतलेली आहे आणि इथं सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय अगदी खुसखुशीत अशा ह्या पोळ्या दिसतात. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच खमंग.